तर भावांनो, तुम्ही बघू शकता, मी इथं आपल्या श्रीगोंद्याच्या गार्डनमध्ये आलो आज. म्हणलं एखादा सहज ब्लॉग बनावा, तर मी आलो. तुम्ही पण माझ्या मागे या. तुम्ही बघा हे आमचं श्रीगोंद्याचं गार्डन कसं आहे. तुम्ही बघू शकता, सगळीकडे बघा, असं सुंदर गार्डन. हे बघा, पुढं बघा. तर भावांनो, चिमणीसारखं दिसतंय. त्यात लोक कचरा टाकतात. या गार्डनमध्ये जो लोक येतात, हे लोक त्यात कचरा टाकतात. तुम्ही पुढे बघू शकता, इथं पण चिमणी आहे. त्यात कचरा टाकतात. ते कचरा कुंडी म्हणतात त्याला. आणि याच्यात पाणी होतं बघा, याच्यात कमळचे झाड होते, पण ते कमळ सुकल्यामुळे ह्याच्यात पाणी बी नाही टाकत आता. करतात ना चालू, घेत्यान याची पण दखल घेत्यान. आता आपण पुढून इथून जाऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे झाड आहेत हिरवेगार. या साईडला पाण्याची टाकी आहे बारकी. तुम्ही बघू शकता हे झाडं, सेम निसर्गाचं वातावरण दिसतंय. बघू शकता तुम्ही, बघा दिसते का ना भावानो? कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे फुलं आहेत लाल कलरचे आणि पांढरे कलरचे. इथं पण लाल कलरचे फुलं आहेत. तुम्ही सांगू शकता हे कोणते फुलं आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शोचं झाड आहे, एक नारळासारखं दिसतं, पण ते नारळा झाड नाही आहे. तुम्ही बघू शकता, आपण असं पुढं चाललोय आता. इथं पण लाल फुलांची झाड आहेत. जिकडे बघावं तिकडे सारं हिरवगारच आहे. सेम निसर्गासारखं दिसते. जे आपण चित्रात फोटोत बघतो ना, सेम तसंच दिसते. मी आज सहज आलतो गार्डनला, म्हणलं एखादा ब्लॉग बनव गार्डनमध्ये, बघूया गार्डनमध्ये काय काय आहे. मी पण कधी आलेलो नाही इथं, पण आज सहज आलतो फिरता फिरता, म्हणलं बघावं गार्डनमध्ये काय आहे. तर भावांनो, मी चाललेलो आहे तिकडे सरळ या रोडने. तुम्ही बघू शकता इथे झोके आहेत लहान मुलांचे, तुम्ही बघू शकता. आणि साईडने मी तुम्हाला मागं परत दाखवतोय वातावरण कसं वातावरण कसं दिसतंय. आणि त्या साईडला बघा, तिथून एंट्रीला गेट आहे, तुम्ही बघू शकता भावांनो. हे बघा कसं वातावरण दिसतंय, खरं सांगायचं. हा हा श्रीगोंद्याचं गार्डन आहे, ते सोपं नाही. बघा हे वातावरण आहे का तुमच्या इकडे, नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा लहान मुलं झोके खेळतात. कसं काय भावांनो वातावरण आवडलं का नाही तुम्हाला, नक्की सांगा. हा सोपं नाही. तर भावांनो, आपण परत पुढं चाललो आहे त्या रोडने. तुम्हाला त्या साईडने दाखवतो काय काय आहे गार्डनमध्ये. तुम्ही बघू शकता हे झाडं, हे वातावरण. आता आपण या रोडने सरळ जाऊया. हे फुलं कोणते आहेत ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मला पण माहीत नाही फुलं कोणते आहेत, पण काय वातावरण दिसतं या फुलांमुळं. झाडं बघू शकता, मोठे मोठे झाडं आहेत तिथं. इथे एक पाण्याचे टाके. परत आपण आहे तसं त्या रोडने आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
ह्या आहे त्या रोडने आपण परत एंट्री केलेली आहे इथून. तुम्हाला आता इकडलं वातावरण दाखवतो, तुम्ही बघू शकता वातावरण कसं आहे, एकदम कडक असं वातावरण. हा हा विषय हार्ड आहे. बघू शकता मित्रांनो, असं हिरवगार मैदान आहे जिकडे तिकडे, पण आज लोक कमी आहे. बघू शकता मित्रांनो, रविवारी सगळ्यात जादा लोक येतात तिथं, कारण सुट्टीचा दिवस असतो, सगळ्यांना सुट्टी असते. तुम्ही बघू शकता इथं बारकं मांजरीचं पिल्लू आहे बघा, ते मला बघून पळालेलं आहे, कारण मी कॅमेरा धरल्यामुळे ते आपल्याला बघून पळालेलं आहे. जाऊ द्या, त्या आतमध्ये गेलेले. आपण परत एकदा बघू. इथं कारंजा होता बघा, पण काही मोटर खराब झाल्यामुळे तो कारंजा बंद करण्यात आला आहे. करत्यान चालू, त्याची दखल पण घेते, करत्यान चालू. आपण पुढे जाऊ शकतो आणि पुढे बघू शकतो मित्रांनो. हिरवेगार असे झाड आहेत, जिकडे बघा तिकडे हिरवे. आणि लहान मुलां मुलांना खेळण्यासाठी इथं पाळण्यात बघू शकता तुम्ही घसरगुंडी. कधी तुम्ही घसरगुंडी खेळलात का लहानपणी? हे बघा, हे नवीनच काहीतरी, मला पण माहीत नाही. त्याच्या आतून जाऊन तिकडे घसरगुंडीतून यायचं असतं, ते मला बी एवढं काही माहीत नाही, मी असं लहानपणी बी खेळलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पोरं त्या लटकतात त्या पाळण्याला. मित्रांनो, या गार्डनमध्ये भरपूर असे पाळणे आहेत लहान मुलांसाठी खास. तुमच्या लहान मुलाला दाखवा हा व्हिडिओ. इकडे बघू शकता, लोकांना बसण्यासाठी एक निवारा बनवलेला आहे इकडे. सर्व लोक इथं बसतात. तुम्ही एकदा पाळण्या बी बघू शकता काय काय आहे इथं, बघू शकता.